काम करून या ठिकाणी त्यांचं दर्शन करून या ठिकाणी आले. धन्य म्हणून या ठिकाणी तुकाराम महाराजाला विचारलं, बाबा तुम्ही संगत का करता आणि हे करत असताना तुम्हाला काय वाटतं? तुकाराम महाराज म्हणतात, मला फक्त आम्हाला जीवनामध्ये साधूची संगत मिळाली, विनेकरी टाळकरी माळकरी भजने हे जमले तर आमचा हे संसार आहे, याच्यामध्ये आम्हाला सुख वाटतं. देवा आम्हाला दुसरं साधन याच्याशिवाय काहीच कळत नाही. मग जगद्गुरु तुकाराम महाराज या ठिकाणी बोलत असताना म्हणजे तुम्ही काय करता? वैष्णव म्हणजे काय? वैष्णवाच्या संघटनेमध्ये गायन करतो, नाचतो, उड्या मारतो. हा आपल्या मनाचा छंद आहे महाराज. काही माणसाला गायन करणारे लोक म्हणतात का ओरडत बसायले, पण आमच्या मनाचा छंद आहे. उड्या मारणं हा मनाचा छंद आहे, नाचणं हा मनाचा छंद आहे. आज या ठिकाणी तरुण या ठिकाणी काही वीस वर्षांच्या पूर्वी वीस वर्षांची मुलं आज पंढरपूरच्या वारीमध्ये फुगडी खेळतात, आनंदाने नाचतात, बागडतात, उड्या मारतात. हे करत असताना जगद्गुरु तुकाराम महाराजांना देवाने विचारलं, तुम्हाला लाज वाटत नाही का हो? एवढ्या लोकांच्या समोर तुम्ही नाचता, उड्या मारता, गायन करता, तोंड पसरता, तुम्हाला काही टाळ घेता, माळ घालता, मृदंग वाजवता, रात्राच्या रात्रा घालता, तुम्हाला काय लाज वाटत नाही का? तुकाराम महाराज लाज आम्ही गुंडाळली, लाज भयशंका दुराविला मान, आम्हाला मान नाही, अपमान नाही. कोण मान दिला तरी त्याची जास्त पैशाशा नाही आणि आपला अपमान जरी झाला तरी त्याचं दुःख नाही. मग जगद्गुरु तुकाराम महाराजांनी प्रश्न केला, देवा आमचा छंद आहे, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये लागलेले व्यसन, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये दिला आणि जगद्गुरु तुकाराम महाराज याची वारी करत होते. मोठे श्रीमंत घराणा होता, शेठ सावकारांचा घराणा होता, प्रॉपर्टी खूप मोठी होती. एका व्यापाऱ्यांचा सावकारांचा मोठा शेठ मुलगा म्हणून तुकाराम महाराजांचं मोठं थाटामाटात लग्न झालं. आणि व्यापार धंद्याचा, दुकानाचा अशा प्रकारे पुरवठा धंदा चालत आलेला होता. अचानक अशा प्रकारे तुकाराम महाराज अशा प्रकारे व्यापार धंदा करत असताना तुकाराम महाराजाला भजनांचं नामचिंतनाचं वैराग्य प्राप्त झालं. आणि तुकाराम महाराजांनी विचार केला, कोणाचे हे घर कोणाचे हे घर, हे सगळं सोडून आपण पंढरपूरच्या वारीला लागले, भजन करू लागले, कीर्तन करू लागले, नामसंकीर्तन करू लागले. सोळाशे एकोणतीसला, तीसला आणि एकतीसला पाटील दुष्काळ पडला, त्याला दुर्गा दुष्काळ म्हणतात. त्या दुर्गा दुष्काळामध्ये सर्व लोकांवर दुष्काळाचं सावट आलं आणि त्या दुष्काळामुळे लोकांची उपासमारी झाली, पोटमारी झाली. प्रत्येकजण अन्न अन्न करत फिरत होता, अन्न खायला मिळत नव्हतं. परिस्थिती बिकट आली, नाही पाऊस नाही, पाणी नाही, उजाड झाली रान.
आणि सगळ्या लोकांना लागलंय निवडणुकीचं ध्यान. असं काही नाही मला सगळ्याला जगायचं ध्यान लागलं होतं. जगाव कसं, वाचाव कसं, आपल्या लेकरं बाळाचे पोट भराव कसं, असा विचार केला. आणि पुण्या पुणे जिल्ह्यामध्ये देहू गावामध्ये मोठे शावकार तुकाराम महाराजांच्या लोकांच्या कानावर बातमी गेली. आणि त्या काळात तुकाराम महाराजांनी लोकांच्या उपासमारीवर मार्ग काढून आपल्या स्वतःचं धान्याचं भांडार किंवा धान्याचं कोठार त्यांनी उघडलं. घातला दुकान देती आलियासी दान. जे कोणी तुमच्या आमच्यासारख्या गरीब माणसं म्हणाले तुकोबाराव, ओ शेठ, शावकार, श्रीमंत, पाटील, जहागीरदार, अहो आमचे लेकरं बाळे उपाशी मरतात हो, अन्न अन्न करतात, त्यांना जगवण्याकरता तुम्ही काहीतरी उपाय करून आमच्या मुलांना थोडंफार देऊन या ठिकाणी आमची उपासमारी दूर करा. तुकाराम महाराजाला ऐशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती, काही न पाहता आपला खिसा रिकामा करणे याला लाभावीर प्रीती म्हणतात. गावात आलो, पाटील म्हणे चहा घेता का कॉफी घेता? म्हणजे तुम्ही जे पाहिजे ते घेतो. अहो शंभराची नोट घालणंच आहे ना कार्यकर्त्याला लोकांकरता. तुकाराम महाराजांनी कशाचा विचार न करता या ठिकाणी सर्व लोकांना आलेल्या गोरगरिबाला धान्य कोठार वाटलं. तीन वर्षाच्या काळामध्ये धान्याचे कोठार संपले महाराज. आज देशामध्ये दुष्काळीचं सावट आहे, कर्जमाफीची घोषणा झालेली आहे. आता आपण त्या विषयावर बोलायसारखा विषय नाही, पण आज सरकारला सुद्धा जे देणं होत नाही ते तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये लोकांची कर्जमाफी केली, लोकांची भूक भागवली, लोकांना महाराज या ठिकाणी दुष्काळात वाचवण्याचं काम या ठिकाणी केलं. एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ मला कळतो. त्या दुष्काळासारखे तीन वर्षाच्या दुष्काळामध्ये तुकाराम महाराजांना वाचवले. त्या तुकाराम महाराजाची तीन वर्षामध्ये प्रॉपर्टी खलास झाली. आणि मग माणसाची प्रॉपर्टी खलास झाल्यानंतर पाटील ज्याचा खिसा गार आणि त्याला मारुतीचा पार, ज्याच्या खिशात काही नाही ते स्कॉर्पिओमध्ये, टू व्हीलरमध्ये, फोर व्हीलरमध्ये, वरच्या व्हीलरमध्ये कुठं फिरत नाही, मला त्याला पाराव मारावं लागतं. आणि त्यांच्यावर उपासमारी.